स्थानिक नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील लोणी टाकळी या गावातील जिल्हा परिषद मराठी शाळे येथे एक हात मदतीचा या उपक्रमातून शाळेच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे स्टेज बांधण्याकरिता 5100 रुपयाची मदत नवी आशा नवी दिशा ग्रुपच्या वतीने करण्यात आली. त्यानंतर अशोक विद्यालय लोणी आयोजित भव्य दिव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नवी आशा नवी दिशा ग्रुप लोणी सत्कार आपल्या कार्याचा या उपक्रमातून 20 स्मृती पुरस्कार देऊन गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा कार्यक्रम अतिउत्साहात पार पडला. त्यानंतर प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून लोणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार दवणे यांना नवी आशा नवी दिशा ग्रुपच्या तर्फे स्मृतिचिन्ह व शालश्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे नवी आशा नवी दिशा ग्रुपच्या माध्यमातून झाडे लावा झाडे जगवा या उपक्रमातून सार्वजनिक ग्रामदैवत मातामाय मंदिर लोणी येथे वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. नेहमी शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक या कार्यक्रमासाठी सदैव ही संस्था तत्पर असते. ग्रुपचे सभासद वाढदिवसावर होणारा वायफळ खर्च बाजूला सारून तीच रक्कम ते ग्रुपच्या शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन कार्यक्रम पार पाडतात. अनिल तिखिले, Vidarbha न्यूज, लोणी टाकळी.